नमस्कार, मी प्रीती. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रथम एक नजर ठळक घडामोडींवर.
एकेकाळी वैभवशाली आणि सोन्याचा धूर निघत असलेलं सोलापूर अचानकपणे का मागं पडलं? एकेकाळच्या गिरणगावला उतरती कळा का लागली आहे? या संपूर्ण परिस्थितीला राजकारण अर्थातच राजकीय लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी जबाबदार असले तरी ही परिस्थिती बदलून आपणच आपल्या जीवनामध्ये क्रांती करण्यासाठी विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचं परिवर्तन आणि विकास हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समिती कार्यरत झाली. सोलापूरकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडण्यासाठी लोकशाही मार्गानं दिनांक 5 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत सोलापुरातील विविध समस्यांचं सर्व विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी एक पंधरवडा अभियानाचं आणि दिनांक 21 फेब्रुवारी ते 20 मार्चपर्यंत शहरातील 177 झोपडपट्ट्यांमधील समस्या आणि समस्यांना वाचा फोडण्यासाठी तसंच न्याय देण्यासाठी एक संपर्क अभियान राबवण्याचा निर्धार मी सोलापूर माझं सोलापूरच्या माध्यमातून विष्णू कारमपुरी यांनी व्यक्त केलाय. तर या अभियानामध्ये व्यापारी, कारखानदार, उद्योजक, शालेय विद्यार्थी, संस्था, सहकारी संस्था तसंच डॉक्टर, बांधकाम व्यावसायिक, छोटे मोठे उद्योजक, नोकरदार, शिक्षण संस्थेत काम करणारे शिक्षक तसंच वेगवेगळ्या उद्योगात काम करणारे कामगार, यंत्रमाग कामगार, भाजी विक्रेते, सर्व असंघटित कामगार या सर्वांच्या समस्या जाणून घेऊन आपल्या समस्या आपण सोडवण्यासाठी तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे ब्रीदवाक्य घेऊन आपण या समितीच्या माध्यमातून काम करणार असल्याचं विष्णू कारमपुरी यांनी सांगितलं.
मी सोलापूर माझा सोलापूर या संघटनेची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत पदाधिकारी निवडणे किंवा सोलापूरचा विकास म्हणजे आपण नेमकं काय केलं पाहिजे यासाठी चर्चा, एकमेकाचं बैठका अशा प्रकारच्या विविध माध्यमातून आम्ही आजपर्यंत काम केलेलं आहे. आणि या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जवळजवळ सोलापूरच्या संपूर्ण आराखडा लक्षात घेता किंवा सोलापूरचा विकास म्हणजे नेमकं काय, जो कोणी तो विकास करतच बघतो, मग विकास कसा का होईना, म्हणून सोलापूरचा बकास झालेला आहे ते कसं झालं त्याच्यामध्ये न जाता आपण काहीतरी स्वतःसाठी करावं अशा प्रकारे लोकांना आवाहन करण्यात येणार आहे की लोक बकास झाल्यापेक्षा आपण स्वतःहून स्वतः आपण आपलं काम करायचं आहे की सोलापूरच्या विकासासाठी. शासनाच्या अनेक योजना आहेत, पण त्या योजना अंमलात आणण्यासुद्धा कठीण असतात किंवा आणू शकत नाही. सोलापूर हे एकेकाळी चांगलं होतं, पण आता बेकारी वाढलेली आहे. बेकाऱ्यासाठी आपण बेकारांची मेळावा घेतो, सुशिक्षित बेकार, अशिक्षित बेकार, शेतकरी मेळावा घेतो. अशा प्रकारच्या सर्व लोकांना सामावून घेण्यासाठीचा प्रयत्न 2 महिन्यामध्ये गेला आणि आम्ही एक निर्णयावर आलेलो आहोत की मी सोलापूर माझ्या सोलापूरच्या माध्यमातून 5 फेब्रुवारीपासून जवळजवळ 20 फेब्रुवारीपर्यंत प्रत्येक विभागाच्या शासकीय कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना त्यांच्या समस्याचे निवेदन देणार आहोत पंधरवडा. आणि त्यानंतर 21 फेब्रुवारी ते 20 मार्च असा एक महिना पूर्ण सोलापूरमध्ये 177 झोपडपट्ट्या आहेत शहरामध्ये, 177 झोपडपट्ट्यामध्ये दौरा करणार आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून पाहत आहोत आज सध्या ते GBS काय तर व्हायरल यायला लागलं, अनेक रोग आले, लोक समाधान नाही आहे, आपण तिथं बसलो सुद्धा स्थिर नाही आहे आरोग्य बाबतीमध्ये, आणि इतर काय समस्या आहे. त्याचबरोबर झोपडपट्ट्यामध्ये मोकळं झोपडपट्ट्या मुक्त करतो म्हणून प्रधानमंत्री आवास योजना जवळजवळ प्रत्येक झोपडपट्ट्यामध्ये फॉर्म भरून घेण्यात आल्या. ते फॉर्म भरून गेले, फॉर्मचं काय झालं? मग फॉर्म पैसे महापालिका लाटली का किंवा लोकांपर्यंत गेले का? काय ते परिस्थिती आहे. आणि समस्या जोडत असताना तिथलं प्रत्येक झोपडपट्टीमध्ये एक समस्याबरोबर एक कार्यकर्ता जोडायचा आमचा हा संकल्प आहे. आणि यामध्ये पूर्णपणे माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली आहे की जर आपल्याला यामध्ये काय असं असेल काय विचार तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बेकारी नष्ट करण्याचा प्रयत्न सोलापूरमध्ये केल्याशिवाय राहणार नाही असा संकल्प घेतलेला आहे. कारण काय, मी हे निवृत्त DYSP आहे, हे निवृत्त आपल्या MSCB काम करतात, निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत, निवृत्त महानगरपालिका अधिकारी आहेत, असे वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्या लोकांना एकत्रित करून सोलापूरचा विकास आराखडा आपण तयार करणार आहोत. ताजा उदाहरण म्हणजे विकास आराखड्या बाबतीमध्ये महानगरपालिका जो मुदत दिलेली आहे, मुदत वाढ पाहिजे म्हणून सत्ताधारी आमदार विचारतो, म्हणजे त्यांना सुद्धा माहीत नाही. लोकप्रतिनिधींच्या आम्ही सुद्धा एक महिना मुदत मागितलेली आहे, पण लोकप्रतिनिधी नसल्यामुळं किंवा तुमचे काय त्रुटी आहेत, वसुली कसे कर, वसुली व्हायला पाहिजे 100%, तसं वसुली करताना कोणतं फटाडी पद्धत करायचं, असे वेगवेगळ्या निवेदन आहेत. पण मला अत्यंत खेद वाटतं, आज भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळेंनी स्टेटमेंट दिला की या आराखडा रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटणार. आमचे माजी पालकमंत्री म्हणतात की आराखडा रद्द करण्यासाठी त्यांनी स्वतः निवेदन देतात. मग नेमकं चाललंय का, आम्ही कोणाकडे जायचं?
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.